नमस्कार मित्रांनो, जगत प्रकाश नड्डा म्हणजेच जे पी नड्डा यांचा भाजपा पक्षाध्यक्षपदाचा कार्यकाळ संपला आहे. त्यामुळेच भाजपाच्या नव्या अध्यक्षाच्या नियुक्तीबाबत राजकीय वर्तुळात सर्वत्र चर्चा होत आहे. प्रसारमाध्यमांमधून आलेल्या वृत्तानुसार अकरा ऑगस्ट रोजी दिल्लीत संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या निवासस्थानी या मुद्द्याबाबत सखोल चर्चा झाली. या बैठकीला राजनाथ सिंह यांच्यासह गृहमंत्री अमित शहा, भाजपाचे सरचिटणीस बी एल संतोष हेही हजर होते. त्यांच्याबरोबरच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून सरकार्यवाह दत्तात्रय होसबाळे, सहसहकार्यवाह अरुण कुमार सुद्धा या बैठकीला हजर होते. मागील काही महिन्यांपासून भाजपाच्या अध्यक्षपदासाठी अनेक नेत्यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. असं असताना देखील कित्येक तास चाललेल्या या बैठकीत सुद्धा अध्यक्षपदासाठी एखादं नाव निश्चित झाल्याची बातमी आलेली नाही. अशा परिस्थितीत महत्त्वाचा प्रश्न उपस्थित होतो तो म्हणजे भारतीय जनता पार्टीला आपल्या नव्या अध्यक्षांची निवड करण्यात इतका विलंब का होतो आहे? आर एस एसच्या हस्तक्षेपामुळे निवड लांबली आहे का? पुन्हा एकदा जे पी नड्डा यांचा कार्यकाळ वाढवला जाऊ शकतो का? की ओबीसी समाजातून एखादा नवीन चेहरा या पदासाठी निवडला जाईल? की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांना राष्ट्रीय अध्यक्ष बनवलं जाईल? असे अनेक प्रश्न भाजपाच्या अध्यक्षपदाबाबत चर्चिले जात आहेत. या सर्व प्रश्नांच्या उत्तरांविषयी चर्चा करण्यासाठी मी Utkarsh Kondawar आपले या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आगामी काही महिन्यातच देशातील चार राज्यांमध्ये विधानसभेच्या निवडणुका आहेत. ही राज्ये म्हणजे महाराष्ट्र, हरियाणा, झारखंड आणि जम्मू काश्मीर. लोकसभा निवडणुकीत अपेक्षित यश न मिळाल्यामुळे राष्ट्रीय राजकारणातील प्रभाव राखण्यासाठी भाजपाला या निवडणुका महत्त्वाच्या आहेत. आगामी काळातील निवडणुका लक्षात घेऊनच भाजपा सद्यस्थितीत बदल करू इच्छित नाही, कारण जे पी नड्डा यांच्याशी सरकारचा उत्तम ताळमेळ आणि संवाद आहे. निवडणुकांसाठी दोनच महिने राहिले आहेत. अशावेळी पक्षाच्या अध्यक्षपदी एखाद्या नवीन नेत्याला आणल्यामुळे अडचणींमध्ये वाढ होऊ शकते, कारण नवीन अध्यक्षाला पक्षातील अनेक गोष्टी समजून घेण्यास बराच वेळ लागतो. अर्थात भाजपाकडे अध्यक्षपदासाठी पर्याय उपलब्ध नाही असं अजिबात नाही, फक्त सद्यस्थितीत हा पक्ष परिस्थितीत काहीही बदल करू इच्छित नाही. पक्षाची घडी न विस्कटता विधानसभा निवडणुकींना सामोरे जाण्याचं भाजपचं धोरण आहे. आर एस एसच्या हस्तक्षेपामुळे निवड लांबली का? दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपाचं पूर्ण बहुमताचं सरकार केंद्रात सत्तेत आलं.
त्यावेळेस अमित शहा यांची तीन वर्षांसाठी पक्षाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती. त्यानंतर दोन हजार सतरामध्ये पुन्हा त्यांची नियुक्ती तीन वर्षांसाठी करण्यात आली. यानंतर दोन हजार वीसमध्ये जेपी नड्डा भाजपाचे अध्यक्ष झाले होते. मागील दहा वर्षांमध्ये ढोबळमानानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या मर्जीतील व्यक्तींनाच पक्षाच्या अध्यक्षपदी नियुक्ती केली होती. मात्र आता परिस्थिती बदललेली दिसत आहे. राजनाथ सिंह यांच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीत आर एस एसचे सहकार्यवाह दत्तात्रय होसबाळे आणि सहसहकार्यवाह अरुण कुमार यांची उपस्थिती बरंच काही सांगते. त्यांच्या उपस्थितीत जर पक्षाचा नवीन अध्यक्ष कोण असावा यावर चर्चा होत असेल तर याचा अर्थ नव्या अध्यक्षाची नियुक्ती आपल्या सहमतीनं व्हावी असं आर एस एसला वाटत आहे. दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील भाजपाने लोकसभेत दोनशे ब्याऐंशी जागा जिंकल्या होत्या. यंदाच्या म्हणजेच दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजपाची घोडदौड दोनशे चाळीस जागांवर थांबली आहे. भाजपाचा जनाधार घटल्यामुळेच यावेळेस पक्षाच्या अध्यक्षपदाच्या निवडीबाबत दबाव निर्माण झाला आहे. याआधी तसा दबाव नव्हता. चार राज्यांमधील विधानसभा निवडणुकांच्या निकालांवर भाजपाच्या नव्या अध्यक्षाच्या निवडीमधील आर एस एसची भूमिका अवलंबून असणार आहे. जर या विधानसभा निवडणुकांमध्ये अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांना चांगला यश मिळालं तर भाजपाच्या नव्या अध्यक्षाच्या नियुक्तीत या दोघांचा वरचष्मा राहील. मात्र जर विधानसभा निवडणुकांमध्ये अपेक्षित यश मिळालं नाही तर मात्र अध्यक्षाच्या नियुक्तीमध्ये आर एस एसची भूमिका महत्त्वाची असेल. भाजपा आणि आर एस एसमध्ये मतभेद आहेत का? राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे की दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीनंतर भाजपा आणि आर एस एस मधील अंतर्गत संघर्ष वाढला आहे. त्यामुळे परिस्थिती आणखीन गुंतागुंतीची झाली आहे. कलम तीनशे सत्तर, समान नागरी कायदा, राम मंदिर हे मुळात आर एस एसचे मुद्दे आहेत. मात्र नरेंद्र मोदींनी या संदर्भात घेतलेल्या निर्णयांमुळे हे मुद्दे त्यांच्या भोवती केंद्रित झाले, कारण सर्व ठिकाणी मोदीच दिसतात. यामुळे आर एस एस देखील दुखावली गेली. आता प्रश्न होतो की भाजपाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड होणार? एक महिना आधी विनोद तावडे यांच्या नावाची चर्चा होती. त्यांच्यामुळे महाराष्ट्रात पक्षाला फायदा होईल असं म्हटलं जात होतं. मात्र अंतर्गत सर्वेक्षणात असं काहीही समोर आलं नाही. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत भाजपाची कामगिरी चांगली झाली नाही. मधल्या काळात भूपेंद्र यादव यांच्या नावाची देखील चर्चा होती.
तिसऱ्यांदा भाजपाचं सरकार आल्यावर आणि नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यावर आणखी एका गोष्टीची चर्चा सुरू होती, ती म्हणजे अमित शहा यांनाच पुन्हा एकदा पक्षाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी दिली जाईल. मात्र त्यांना पुन्हा गृहमंत्रीपद देण्यात आलं. या व्यतिरिक्त राजकीय जाणकार इतरही काही नावांचा उल्लेख करतात. अध्यक्षपदाच्या शर्यतीत हरियाणाचे माजी मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर, धर्मेंद्र प्रधान, केशव प्रसाद मौर्य यांच्यासारख्या नेत्यांचंही ते नाव घेतात. दरम्यान महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री devendra fadanvis यांच्या नावावरही गांभीर्याने विचार सुरू आहे. सध्या ते भाजपा अध्यक्षपदाच्या निवडीत आघाडीवर आहेत. मात्र भाजपात आजही काही अंदाज लावणं कठीण आहे. विशेषतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी अनेकदा माध्यमात जी नावे चर्चेत असतात त्यांची निवड होत नसल्याचं दाखवून दिलंय. devendra fadanvis हे R S S आणि मोदींचेही निकटवर्तीय मानले जातात, त्यामुळे ते अध्यक्ष बनण्याची शक्यता जास्त मानली जाते. तरीही भाजपा अध्यक्ष कोण बनणार हे येत्या काही दिवसात स्पष्ट होईलच. आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.